मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेता आदिश वैद्य हा लवकरच स्टार प्रवाहाच्या नव्या कोऱ्या मालिकेत प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. तर या मालिकेचं नाव आहे आई आणि बाबा रिटायर होत आहेत. या मालिकेमध्ये निवेदिता सराफ ही प्रमुख भूमिका साकारणार आहे. निवेदिता सराफ यांच्यासोबत मंगेश कदम हे सुद्धा प्रमुख भूमिकेत दिसणार आहेत. ही मालिका आई वडील आणि रिटायरमेंट यावर आधारित असून या मालिकेमध्ये तरुण कलाकारांची फौज पाहायला मिळणार आहे. तर आई आणि बाबा रिटायर होत आहेत या मालिकेमध्ये निवेदिता यांना मालिकेत दोन मुलं असून त्यांच्या मुलांच्या भूमिकेत अभिनेता हरीश दुधाने व दुसरा मुलगा अभिनेता आदेश वैद्य पाहायला मिळणार आहेत. या व्यतिरिक्त प्रतीक्षा जाधव ही निवेदिता सराफ यांच्या सुनेची भूमिका साकारताना दिसेल. यांच्यासोबतच सोशल मीडिया स्टार पालवी कदम ही सुद्धा या मालिकेत प्रमुख भूमिकेत झळकणार आहे. यासोबत बरीचशी युवा कलाकार मंडळी सुद्धा या मालिकेत दिसणार आहेत. तर आदिश वैद्य हा या मालिकेत मकरंद हे पात्र साकारताना दिसेल. ही मालिका येत्या 2 डिसेंबरपासून सोमवार ते शनिवारी दुपारी 2:30 वाजता स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर या मालिकेतील कलाकार मंडळींपैकी तुमचा आवडता कलाकार कोणता हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.